नमस्कार. Renuka Arts तर्फे प्रकाशित होत असलेल्या Sparsh Drukshravya Diwali अंकाकरता मी सौ Shilpa Tope चित्रकाव्य क्रमांक तीनशी संबंधित माझी Kavita सुप्रभात सादर करीत आहे. सूर्योदय होत असतानाचे गावातील चित्र या कवितेद्वारे साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न. कवितेचं शीर्षक आहे सुप्रभात. कनक किनारी शुभ्र पैठणी लेऊन सजली पूर्वा राणी. कनक किनारी शुभ्र पैठणी लेऊन सजली पूर्वा राणी. केसर रंगी पहाट सरकली, चैतन्याची प्रभात झाली. अर्घ्य अर्पिण्या सज्ज जाहली, गंध घेऊनी तुळस माऊली. अर्घ्य अर्पिण्या सज्ज जाहली, गंध घेऊनी तुळस माऊली. अंगणी सजल्या रांगोळ्यांच्या पायघड्यांवर किरणे आली. मंगलवाद्ये निनादलियन नाद पसरला नभानभातून. मंगलवाद्ये निनादलियन नाद पसरला नभानभातून. रजकणांचे गुलाल उधळीत धेनू निघाल्या पिल्ला सोडून. कळी कळीला वायू बोलला, कळी कळीला वायू बोलला, रविराज तो आला आला. फुलून आल्या मूक पाकळ्या, मोहक सुंदर रूप आगळ्या. रविराज तो आरूढ झाला, सिंहासन ते पूर्व दिशेला. रविराज तो आरूढ झाला, सिंहासन जे पूर्व दिशेला. सुवर्ण रश्मी राहून निघती, दशदिशाही उजळून जाती. कांचन किरणे पसरून जगभर, कणाकणांशी करीतो हितगुज. कांचन किरणे पसरून जगभर, कणाकणांशी करीतो हितगुज. प्रजापती जणू वसुंधरेचा, अधिपती जो चैतन्याचा. सहस्त्र हस्ते नमन करूया भास्कर दिनकर तेजो निधीला, भास्कर दिनकर तेजो निधीला. Shilpa Tope, दुर्ग, छत्तीसगड. धन्यवाद.